मे शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. मुंबई. भावांतर योजनेचे गाजर. योजना नसतानाही कापूस सोयाबीनसाठी पैसे देण्याचे प्रचारात आश्वासन. पुणे. युरिया रॅकेट विरोधात अनेक गुन्हे दाखल. कृषी आयुक्तांकडे केली होती तक्रार. शेतकऱ्यांना खरेदी बिले न दिल्याचा परिणाम. जिल्हा कोल्हापूर. अल्पभूधारकांच्या शेतात फुलली हिरवाई.
सोलापूर. विठ्ठलवरील जप्तीची कारवाई अखेर मागे. 5 मे पर्यंत गोदामे सीलमुक्त करणार. पुण्यातील कर्जवसुली लवादाचे आदेश. पुणे. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात 66 दिंडींची वाढ. तालुका बारामती. दुष्काळी भागात विहिरीतील गाळ काढण्यास सुरुवात. पुणे. मराठवाडा व मध्य महाराष्ट्रात उष्ण लाट. उष्ण लाट व उष्ण दमट हवामानाचा इशारा. गैरव्यवहारातील 31 मध्यस्थांची यादी लोकायुक्तांना सादर. जुन्नर. विघ्नहर कारखान्याच्या गळीत हंगामाची सांगता. तालुका जुन्नर. आळेफाटा येथील बाजार समितीत 165 गायींची विक्री. पुणे. उन्हाळी बाजरी काढण्याच्या अवस्थेत. खेड तालुक्यात चांगले उत्पादन मिळण्याची अपेक्षा. पुणे, नवी मुंबई. पानसरे यांना जामीन मंजूर. मुंबई बाजार समितीतील शौचालय वाटप घोटाळा. पुणे. गैरव्यवहारातील 31 मध्यस्थांची यादी लोकायुक्तांना सादर. प्राप्तिकर आणि गृह विभागाची मदत घेण्याची मागणी. मुंबई. भावांतर योजनेचे गाजर. योजना नसतानाही कापूस सोयाबीनसाठी पैसे देण्याचे प्रचारात आश्वासन. अकोला. ज्वारीला हमीदराहून कमी दर. हमीभाव खरेदीची केंद्रे सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी.